नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राजन साळवी यांच्या पक्षप्रवेशाने कोकणासह मुंबईत शिवसेनेला ताकद मिळाली असून आता कोकणमधील एकही उबाठाचा पदाधिकारी त्यांच्यासोबत नाही. त्यामुळे त्यांनी आता जागं व्हावं, नाहीतर पुढील 6 महिन्यात उबाठाचा अंत होणार असल्याची प्रतिक्रिया महसूल राज्यमंत्री योगेश कदम यांनी दिली आहे. तर राज्याचे ऑपरेशन टायगर सुरू झालं असून आता हे ऑपरेशन थांबणार नसल्याचं देखील योगेश कदम यांनी सांगितलं. महसूल राज्यमंत्री योगेश कदम जालना जिल्हा दौऱ्यावर आहेत, त्यावेळी त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. राजन साळवी यांनी गुरुवारी शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला. त्यांच्या या पक्षप्रवेशावर बोलताना योगेश कदम यांनी सांगितले की मागच्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये स्पष्ट झालंय, कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना मानणारा रत्नागिरी जिल्हा आहे. राजन साळवी यांच्या पक्षप्रवेशाने ग्रामीण कोकणात नव्हे तर मुंबईसारख्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत चांगलाच परिणाम होणार आहे. राजन साळवी यांच्या पक्षप्रवेशाने मुंबईमध्ये देखील चांगली ताकद आम्हाला मिळणार आहे. जसा विधानसभेला विजय प्राप्त केला तसा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भगवा झेंडा नक्कीच आम्ही फडकवू. योगेश कदम यांनी यावेळी ठाकरे गटावर टीका करताना सांगितले की त्यांनी विचार केला पाहिजे, त्यांच्याकडे असलेले आमदार तर निघून गेलेच, आता माजी आमदार देखील निघून जायला लागले आहेत. त्यांचा एकही जिल्हा प्रमुख राहिला नाही, एकही तालुका प्रमुख राहिला नाही. कोकणामधील एकही पदाधिकारी आज त्यांच्यासोबत नाही. आता तरी त्यांनी जागं व्हावं, नाहीतर त्यांचा अंत पुढील 6 महिन्याच्या आत होणार आहे. तसंच ठाकरे गटाचे खासदार शिंदे गटात येणार असल्याची चर्चा आहे. ऑपरेशन टायगर तर चालू झालेलं आहे. हे ऑपरेशन आता थांबणार नाही. आम्हाला ऑपरेशन करायची गरज पडत नाही. समोरून आता अप्रोच होत आहेत. उबाठाचे कार्यकर्ते आमच्यात येऊ इच्छितात म्हणून सगळ्यांचे स्वागत करणार आहेत, असे मत योगेश कदम यांनी व्यक्त केले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.